गावाला नमस्कार. इच्छाशक्ती दांडगी कशी होई त्याचा एक आत्ताच माका इलेलो एक अनुभव आणि माझा एक तुमच्यासाठी असलेला उदाहरण म्हणजे माझ्यासोबत असं असत, ह्यांका जर तुम्ही ओळखला असत तर मी नाव नाही सांगत इतक्यात, साहेब सांगतील मगे किंवा मी सांगान. या साहेबांची एक जी कविता ती मी बरीच फॉरवर्ड केलेली आहे व्हॉट्सअपला, फेसबुकला. बांगडो खावचो तर मालवणचो, ते ता ज्यांचे शब्द असत आणि ज्यांचे ती वाक्य ज्यांच्यानी त्या सांगल्यानी प्रकट केल्यानी ते हे साहेब असत. आणि योगायोग इतको दांडगो माझो काय तर माका ते मेट्रोतच गावले आणि त्याच्या पुढे मी त्यांच्या वांगडा आता 10 ते 15 मिनटं चलतोय. साहेब काय म्हणशात?
बरं बरा वाटला तुमका भेटून, कारण एक malvani माणूस दुसऱ्या malvani माणसाक भेटलो ना की पहिलो प्रश्न विचारतो, अरे मेल्या असंच खय.
<laughs>
हां, तर मेल्या ही malvani भाषेतली ओवी असा.
येस.
हां, कळला काय?
साहेबांचा malvani भाषेवरचा प्रेम जो असा ते एका कवितेतनं किती आरपार गेलेला असा, साता समुद्रपार पलीकडे ती कविता पोचलेली आहे बऱ्यापैकी. तर माझी अशी इच्छा, जर साहेबांनी होय म्हटल्यानी तर मी साहेबांचो एक इंटरव्ह्यू करूची इच्छा. काय करूया साहेब?
हय हय, काय झालं असा मी तुमका एक सांगतोय, माणसाचा वय झाला ना की लोकांची एक बोलूची सवय असता गावाक, दाजीने तुमचा वय झाला तर वाढलेला वय हा समोरच्याकडून ऐकूक ना कोणाक आवडणार नाही, पण मनातून तो म्हणता माझा वय झालेलाच असा, तर तो काय म्हणता, ते सगळे म्हणतात म्हणून बायलेन सुद्धा ताच म्हणायचा, आणि बायल म्हणता म्हणून त्या आवड्या भावणीन सुद्धा ताच म्हणायचा, दाजीने तुमचा वय झाला.
हां, बरं, हां हां, होय होय. <laughs>
अरे माझ्या वयाचो आणि त्या आवड्या भावणीच्या वयाचो संबंध काय?
काय संबंध काय? <laughs>
रस्त्यावरून ट्रक गेलो काय आणि फियाट गेली काय, रस्त्याक फरक पडता नाही मा, मागे झाला तर अजून माडार चढतय मा, आणि आवड्या भावीण खालून बघताच मा एक तरी मिळत म्हणून, आणि दितय मा आवड्याच्या हातात एक नारळ सोडना सकट.
गाडी गेली. अजिबात नाही. <laughs> <laughs>
आता नजरेन जरा कमी दिसता म्हणून काय झाला, खयचो वळेसार माळून आवडा गेला की वत्सा गेला आता कळता मा वासावरून, नाक सरळा दोन डोळ्यामध्ये. अरे त्या पाणग्याची सत्तरी झाली त्या का नाही कोण म्हणीत, पाणग्याची रीतच तशी आ, आला मनात की गेलो कोणात. <coughs> आमचा तसा नय, कमरेक नाही रुपयो सुटो असा तो आधाराक खुटो, तेव्हा करतलय काय, तेव्हा दाजीनी तुमचं वय झाला या खरा रे बाबा. तर malvani माणसाच्या प्रेमापोटी ही एक आमच्या गीतकार रमेश अणावकरांची कविता.
आज माका ह्यांच्या समोर सादर करूचो योग आयलो, माका खूप बरा वाटला. नमस्कार.
तर साहेबांचं भाषेवरचं प्रेम बघा, प्रभुत्व बघा. साहेबांसाठी एक रिक्वेस्ट मी केलं, एक विनंती केलं आहे, पण साहेबांनी पुरी कविता गाऊन दाखवलं नाही. नक्कीच मी साहेबांबरोबर एक व्हिडिओ करीन. ह्याच्या पुढे त्या व्हिडिओत तुमचं प्रेम असंच राहा नाही. आणि साहेबांची कविता लक्षात ठेवा, बांगडो खावचो तर मेल्या मालवणचो. <laughs> साहेब.
ओके ओके, मस्त, बरा वाटलं जरा.